घरात भांडणं होतात, आता काळजी करण्याची गरज नाही. हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी. घरात वाद हे होतच असतात. अनेक कुटुंबामध्ये आपण ते पाहतो. या भांडणाची, वादविवादाची अनेक कारणे असू शकतात. मात्र कुटुंबात एकत्र राहण्यासाठी हे वाद दूर होणं गरजेचं असतं. घरात शांतता नांदावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. घरातील ज्येष्ठ मंडळी यासाठी अनेक प्रयत्न सुद्धा करतात. बऱ्याचदा सर्व सुखसुविधा असूनही घरात शांतता नांदत नाही. घरातील बच्चे कंपनी मोठ्यांचा आदर करत नाही किंवा मोठ्यांना लहानांच्या गोष्टी समजत नाही. यावरून घरात वादविवाद, छोटी मोठी भांडणे होण्यास सुरुवात होते. यामुळे घरातील प्रत्येक सदस्यावर मानसिकरित्या सुद्धा परिणाम व्हायला सुरुवात होते. या अडचणी दूर कशा करायच्या हे अनेक जणांना कळत नाही. खरं तर घरातील वाद दूर करण्यासाठी वास्तुशास्त्र तुम्हाला मदत करू शकतं. तुमच्या घरात घडणाऱ्या अनेक चुकीच्या गोष्टींना वास्तुदोष कारणीभूत ठरत असतो. अशा परिस्थितीत तुम्ही काही vastu tips वापरू शकता, ज्यामुळे तुम्हाला कौटुंबिक जीवनातील त्रास टाळता येईल. चला तर मग जाणून घेऊयात या संदर्भातील काही vastu tips. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा म्हणजे सकारात्मक आणि प्रगतिशील ऊर्जा निर्माण करणारी असते. त्यामुळे देवघरासाठी ही दिशा आदर्श मानली जाते. खरं तर ईशान्य दिशा भगवान कुबेर नियंत्रित करतात. ते भगवान शिवाचं स्थान देखील मानलं जातं. त्यामुळे घरामध्ये कुठेही ईशान्य कोपऱ्यात अडथळा असेल तर तो आधी काढून टाकायला हवा. तुमच्या घरामध्ये जर सतत वादविवाद होत असतील तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात चप्पल स्टँड किंवा कचऱ्याचा डब्बा ठेवू नये. तसेच ईशान्य कोपऱ्यात शौचालयासंबंधीही वस्तू ठेवू नयेत. असे केल्याने नकारात्मक शक्तींचा प्रवाह घरात वाढतो आणि संपत्तीचा ऱ्हास व्हायला सुरुवात होते. घराच्या ईशान्य दिशेला उडणारे पक्षी, नदी, सूर्योदय अशा स्वरूपाची एखादी फोटो फ्रेम लावावी. घराची स्वच्छता दररोज करावी. यातून सकारात्मक वातावरण वाढेल आणि समस्या दूर होण्यास मदत होईल. तर ईशान्य दिशेला शौचालय कधीही बनवू नये. तिसरी टीप, तुमच्या खोलीत मीठ ठेवा. वास्तुशास्त्रानुसार मिठामध्ये पंचमहाभूत असतात. म्हणजेच आपली पृथ्वी ज्या 5 तत्वांपासून बनली आहे त्यांपासून मीठ तयार झालं आहे. जर घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असेल तर ती मिठामुळे आपल्याला काढता येते. त्यासाठी खोलीच्या एका कोपऱ्यात तुम्ही रॉक मिठाचा तुकडा ठेवू शकता. चौथी टीप, घराचा प्रत्येक कोपरा व्यवस्थित स्वच्छ करा. वास्तुशास्त्रानुसार कुटुंबात शांती राहण्यासाठी घर स्वच्छ असणं गरजेचं असतं. पाचवी टीप, घरात आरसा लावा. घरामध्ये जास्तीत जास्त आरसे लावावेत. यामुळे तुमचं घर सुंदर तर बनेलच, शिवाय घराला उत्तम ऊर्जाही मिळेल. वास्तुशास्त्रानुसार आरसा तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो असं म्हटलं जातं. यासह घरात कोणतंही संकट येणार असेल तर घरातील काचेची गोष्ट पहिली तुटते किंवा काचेला तडा जातो अशी मान्यता आहे.
सहावी आणि शेवटची टीप, एक लहान कारंज घरात ठेवा. जर तुमच्या घरात छोटीशी बाग असेल किंवा तुमच्या घरात अशी जागा असेल तर तिथे तुम्ही कारंजा ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरामध्ये वाहणारं पाणी सकारात्मक ऊर्जा आणण्यास मदत करेल. तुम्हाला या vastu टिप कशा वाटतात आणि याचा तुमच्या घरात कसा परिणाम होतो हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.